ऋषिकेश हा वकैयापुरामधील रहिवासी असून हा आज दुपारच्या दरम्यान शहरातील वडाळीमधील दिव्य सदन सेंटरच्या मागे त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. मृतक ऋषिकेश याच्या डोक्यावर गंभीर घाव, हात जळालेल्या अवस्थेत आणि दुचाकी आढळून आली. मृतक गोंडीसोबत एक अन्य युवक होता, तो सुद्धा हल्ल्यात जखमी झाल्याची चर्चा आहे. पोलिसांनी मृतक गोंडी मोडक याच्यावर MPDA कारवाई केली होती. त्या गुन्ह्यात तो कारागृहात होता. 3 महिन्याआधीच मृतक कारागृहातून बाहेर आला होता. घटनास्थळी पोलीस उपायुक्त सागर पाटील, शहर गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव, फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक करेसह QRT police पथक दाखल झाले. पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत.